रसिक हो, आता भारताच्या राजधानीत 1957 साली झालेल्या एका भाषणाची झलक ऐका. 1957 साली राजधानीतील Ramleela Maidanावर या रोमहर्षक स्वातंत्र्य समराची जी शताब्दी साजरी झाली तिच्या अध्यक्षपदाची माळ स्वातंत्र्यवीरांच्या गळ्यात घातली. या दौऱ्यात महाराष्ट्रीय मंडळीपुढं स्वातंत्र्यवीरांचं एक प्रभावी भाषण झालं होतं. अध्यक्षस्थानी होते कैलासवासी काकासाहेब गाडगीळ.
मला जे काही दोन शब्द केवळ महाराष्ट्र समाजाविषयी सांगणं हे कर्तव्य वाटतं, तेवढेच दोन शब्द त्याच गोष्टीपुरते आपल्यासमोर सांगतो. त्यांचं क्रांतियुद्ध याविषयी त्या लोकांचे जे सन्मान व्हायचे, त्यांनी केलेला जो त्याग होता त्याचा सन्मान व्हायचा, तो आपण केलेला. सुदैवानी आणि आपल्या मध्यंतरींच्या पिढ्यांच्या पराक्रमाने त्यांचं जे मुख्य उद्दिष्ट होतं ज्याच्याकरता ते लढले आणि रणात पडले किंवा फाशी गेले किंवा पराजयाचे दुःख पुढे अनंतपटीने त्यांनी भोगली, ते कार्यही आपल्या या मध्यंतरीच्या पिढीने अगदी आपल्या ताज्या पिढीपर्यंत <clears throat> म्हणजे 25च्या आतले जे तरुण आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा त्यांना ते श्रेय द्यायला हरकत नाही. ते कार्य आपण पूर्ण करून दाखवलेलं आहे. हिंदुस्थान ब्रिटिशांच्या हातून आपण मुक्त केलेलं आहे आणि आज या क्षणाला तरी हिंदुस्थान स्वतंत्र, 3/4 हिंदुस्थान अगदी आपला म्हणून स्वतंत्र आहे. उद्या काय होईल सांगता येत, हे आपल्या वर्तनावर अवलंबून आहे. आज ही गोष्ट आहे खरी, म्हणून एक सुवर्णाच्या आपल्या इतिहासातील एका सोनेरी पानावर आज तुम्ही उभे आहात, एका सोनेरी युगात तुम्ही सगळेजण जगता आणि याचं श्रेय हे एकंदरीत सर्व भारतवर्षाला, सर्व पक्षांना आहे. अनेकांच्या अनुभवात जे जे पुरुष होऊन गेले, मोठमोठाले पुढारी, <clears throat> त्यांच्या त्याचप्रमाणे मला स्वतःच्या अनुभवात मला माहिती आहे की अनेक ICS झालेले लोक जे प्रत्यक्ष सरकारची सेवा करीत होते, अनेक सैन्यामध्ये असलेले जे लोक जे अगदी शेवटच्या, ते 57 केवढं मोठं उदाहरण की शेवटच्या दिवसाला अशी अनेक उदाहरणं घडलेली आहेत की त्या पुस्तकात तुम्ही जाऊन वाचा. आता पुष्कळ पुस्तकं उपलब्ध मराठीत तरी झालेली आहे की अगदी शेवटच्या दिवसाला जेव्हा बहु शिपाई उठले आणि अमुक एका रेजिमेंट अयोध्येचं उदाहरण घ्या, आपल्या अलाहाबादचं उदाहरण घ्या, तेव्हा तिथे ते इंग्लिश लोक अत्यंत घाबरले, तिथले फार थोडे असल्याने, आणि त्यांनी आपल्या शिपायांना जाऊन चक्क विचारलं की तुम्ही आमच्या विरुद्ध आहात, मला ठार मारणार आहात की नाही, आम्हाला स्पष्ट सांगा. मारणार असाल तर आत्ता मारा, आजपर्यंत तुमचे अधिकारी म्हणून आम्ही गाजलो, आम्हाला देवासारखी तुम्ही पूजा केली, आज तुमच्या मनात काय? तर सगळ्यांनी शक्तीवर त्यांनी सांगितलं, काय भलतंच विचारतात. म्हणून मोठमोठ्या सुभेदारांनी जमादारांनी उठून त्यांच्या गळ्यात मिठ्या मारल्या आणि त्यांची मुखे घेतली. ही संध्याकाळची गोष्ट.
आणि सकाळी उजाडताच रविवार होता, ते लोक चर्चमध्ये जेव्हा जाऊ लागले आणि सगळे निशस्त्र होते, सगळी कामकाज बंद करलेली होती, पण इंग्रजांच्या हाती असलेला तोफखाना, त्यांनी तोफखाना आपल्या तिथे दाखवीत प्रेम, पण तोफखाना आपल्या तिथे ती वेळा ते उडून बांधून टाकू लायासारखे आपल्या देशी सैन्याला म्हणून. सकाळी उजाड त्यांचे सगळी कामं बंद पाहिल्याबरोबर मारो फिरंगी करून प्रचंड गर्जना होऊन ते काल त्यांच्या गळ्यात पडलेले सोल्जर त्यांच्या गळ्यावर तलवारी चालून सर्व इंग्रजांना मारून बंद करून निघून गेले. रेजिमेंटची रेजिमेंट सांगत सवरत की सापाला जर मारायचा तर तुम्ही माझ्या एका कवितेत म्हटलंय तसं, आता मला आठवत नाही त्या वेळेस, परंतु त्याला फसवून भुलवून कसाही करून ठेचावा हे मुख्य प्रश्न असतो. त्याप्रमाणे इंग्रजाला ठेचायचा होता, उभं ठेचता येत नव्हता, आम्ही असा ठेचला, हेच पुण्यकर्म या देशाकरता आम्ही केलं असं आम्ही समजतो. तर सारांश असा, असे अनेक लोक आम्हाला त्यावेळेस सहाय्य करीतच होते आतून आतून. कोणी काही नाही, एक फूल हातात घेऊन गन्नामध्ये घुसकून देवाला इच्छाही स्वतः सरकारने लवकर हाताने काही होत नाही, कुटुंब पण प्रार्थना एवढी जी करताय त्यांना यश यावं. ज्यांनी हे एवढंच केलं त्यांची देखील आभार आपण यावेळेस पाहिजे या देशात त्यांच्यात मानतच आहोत, पण ज्यांनी नुसतं आपल्या मनाने आपल्याला बळ दिलं त्या मनोबळाची पण मी मला म्हणतेल्या गणितशास्त्राप्रमाणे काहीतरी मूल्य आहेच आहे आणि त्यांचेही आभार आहे. अशा दृष्टीने हे राष्ट्राचे राष्ट्र स्वतंत्रतेच्या नावाने उद्दीप्त होऊन भारताला स्वतंत्र करण्यासाठी स्थिर प्रज्ञ झालं, कटिबद्ध झालं, म्हणून आज आपल्याला हा सोन्याचा दिवस उगवला आहे, तो आपण यथाशक्ती साजरा केलेला आहे. आता महाराष्ट्रापुरतं तेवढं एक विशेष गोष्ट जी मला नेहमी सांगावीशी वाटते, आणि अशा वेळेला ज्या वेळा पुन्हा पुन्हा येत नसतात अशा वेळेला जी महत्वाची असेल तीच गोष्ट सांगितली पाहिजे. शाळेमध्ये मुलाने येत नाही तेच गणित पुन्हा पुन्हा समजून दिलं पाहिजे. ही पुनरुक्ती हा काव्यशास्त्राचा दोष असेल, पण गणितशास्त्राचा दोष नाही, शाळाशास्त्राचा दोष नाही. समजत नाही ते पुन्हा पुन्हा सांगितलं पाहिजे. म्हणून पुन्हा आपल्या महाराष्ट्राला माझी अशी विनंती आहे की महाराष्ट्राचं इतिहास कार्य असं जर एकंदर सांगण्यात आलं तर अनेक दृष्टीने इतरांनी सेवा केली, आपणही तशी सेवा केलेली आहे. आम्हाला इतर कमी आहेत आणि आपण जास्त आहोत काही म्हणायचं कारण नाही, पण भारताच्या सेवेच्या दृष्टीने भारताला आपण कोणकोणत्या संग्रहात महाराष्ट्र म्हणून स्वतंत्र एक जानपद जेव्हापासून इतिहासात जिवंत झालं किंवा मोजण्यात येऊ लागलं, पहिल्यांदा आपण सगळं सरमिसळत होतो. महाराष्ट्र महाराष्ट्र म्हटलं तरी यातली अर्धा महाराष्ट्र उत्तर हिंदुस्थानातून चिरस्थायी झालेला आहे. ब्राह्मण काय, मराठे काय, क्षत्रिय काय, सगळे वरून खाली, नागा लोक सुद्धा काही इथे उत्पन्न झाले नसते, वरतून खाली उतरले. कोण मुलतान कोण कुठला हे काही मोजण्यात अर्थ नाही. पण महाराष्ट्र जानपद म्हणून आजच्या व्याख्यानापुरतं जेव्हा स्वतंत्रतेने उदयाला आलं तेव्हापासून आपली जर एक विशिष्ट दृष्टीने भारताची सेवा आपण केलेली असेल तर ती ही होय की भारतावर जेव्हा जेव्हा स्वातंत्र्याची संकट आली तेव्हा तेव्हा भारताचं संरक्षण केवळ तलवारीने नाही, केवळ कूटनीतीने नाही, तर कूटनीती आणि तलवार, कृपाण आणि कूटनीती यांची बरोबर भेसळ करून भारताचं संरक्षण तर कोणत्या प्रांताने केलं असेल अगदी या दिवसापर्यंत, तर ते महाराष्ट्राने केलेलं आहे. इतर प्रांतांनी तलवारीने संरक्षण केली आणि महाराष्ट्राला जगवलं, आपण त्यांच्या आभारीच, ते आपले भाईबंद. परंतु त्यांना कूटनीती साधली नसल्या कारणाने, भोंगळचुकीपणाने ते शत्रूच्या आड शूर असूनही पडत गेले, पराभव पावत गेले, दृढप्रतिज्ञ असूनही नुसते मरत गेले. शत्रू जिवंत आणि आपण मरणं हा जणू काय अत्यंत मोठा सद्गुण आणि विजयाचा मार्ग. अशा प्रकारचा मती भ्रम होऊन आणि ते आपला नाश करून घेतले नाही. जसे काही आपले राजपूत लोक, काही झालं शत्रूला फसवायचं नाही, शत्रूशी कूटनीतीने वागायचं नाही, वेळ पडली तर आपल्या स्त्रियांनी अत्यंत शौर्याची जी पराकाष्ठा आहे आणि खरोखरीच आहे, परंतु रणशास्त्राच्या दृष्टीने पराकाष्ठा नाही. नवऱ्यानं लज्जास्पद आहे, बायकांना जरी भूषणास्पद असते तरी, की त्यांनी चितोडच्या गडावर चढायचं आणि अग्नीमध्ये आपले प्राण देऊन टाकायचे. अशा प्रकारचा असीम त्याग, नुसतं चित्र डोळ्यासमोर आणा. मध्ये एक मी चित्र काढलं होतं माझ्या एका पुस्तकात, तेव्हा मला मी वर्णन करत असलेल्या गोष्टीची अत्यंत मोठी कल्पना जोहार या संस्थेची तेव्हा आली की जोहार म्हणजे काय, तर नुसती चित्र काढलं, अग्नीच्या ज्वाला मोठी खाई याच्यापेक्षा जास्त भडकलेली आहे, मोठमोठ्या तटासारख्या इमारतीवर लागलेल्या आहेत, राजवाड्याच्या म्हणा किंवा तटांच्या म्हणा किंवा टेकड्यांच्या म्हणा किंवा गडाच्या म्हणा, आणि त्याच्यावर शेकडो स्त्रिया चारी बाजून उभ्या असून आपली आपली मुलं छातीशी कवटाळली आणि म्हणून उड्या मारतात. कुणी मध्ये आहे अग्नीच्या, कुणी खाली पडली आहे, मुलांची जळते आहे आणि वरून उड्या सटासट पडतात. अशा रीतीने हजारो हजार सहस्रावधी स्त्रियांनी आपले प्राणत्याग केले, परंतु येणाऱ्या शत्रूला आपला स्पर्श होऊ दिला नाही. त्याला शरण जाऊन, कारण त्यांचे नियम काय असतात, नुसते त्यांना अंकित करणं हा नियम नसे, त्यात इंग्लिशमध्ये, पण मुसलमानांच्या राजवटीमध्ये, काही अंशी हुणांच्या राजवटीमध्ये त्यांचे नियम फार भयंकर असतात. जेवढी स्त्री तेवढी त्यांच्या धर्मशास्त्राप्रमाणे दासी करून बाजारा बाजारातून विकायला काबूल कंदाहारकडे धान्यात येत असते. सुलताना वाटेल तेवढ्या त्यांनी आपल्या याच्यामध्ये नेऊन ठेवणं, अंतपुरात दडपणं, विशेषतः राजस्त्रिया या सगळ्या सुलतानाच्या वाटणीच्या त्यांच्या धर्मशास्त्रांनी वाटण्या ठरवल्या आहे. तुम्ही मुसलमान धर्मशास्त्र तुमच्यापैकी कुराण बहुतेकांनी वाचावं अशी माझी फार इच्छा आहे ना, काही काही तरुण लोकांनी तरी, म्हणजे तुम्हाला खऱ्या खऱ्या गोष्टी कळतील त्यांच्याप्रमाणे काय आहे. हा तो विषय नाही, एवढ्यापुरता आणला आहे. तर अशा रीतीने रजपूत लढले.
परंतु यश त्यांना मिळालं. त्यांनी पहिला धक्का त्यांना दिला, ते थांबवू शकले. पण आपली पद्धतच मोठी चमत्कारिक होती. जे मुसलमानांनी बाटवावे बाटणे पहिलं कर्म, लढाईमध्ये जितका सापडे जितका एक मुसलमान करावा नाही तर मारा. जो मुसलमान आहे तो तसाच मुसलमान नाही, आमच्या शुद्धी नव्हती. राजपुतानाकडे पुन्हा तो परत यायचा नाही. त्यांची प्रजा मात्र वाढत चालली. राजकारणाच्या दृष्टीने मोगलांचं राज्य मराठ्यांनी कधीच खाऊन टाकलं, परंतु वंशसातत्याच्या दृष्टीने, लोकसंख्या बिघडवायच्या दृष्टीने, शत्रूची संख्या देशामध्ये वाढवण्याच्या दृष्टीने जे जे यश मोगलांनी मिळविलं ते ते आजपर्यंत जसं तसंच तुमच्यावर राहिलेलं आहे. नाहीतर आज होऊन कुठे हिंदुस्थानाला आढळत नाही. कोणाला विचारलं की अहो इथे कोणी शका आहे का, एक मनुष्य म्हणायचं आहे की मी शका आहे, तसंच झालं असतं. आणि आज जर कोणी विचारलं की कोणी त्यावेळेचा सुलतानांनी बाकीला कोणी मुसलमान नावाचा पदार्थ एकदा आहे का, एकही उरला नसता. जर त्यावेळेस शुद्धी असती, कूटनीतीने कृपाणाला जर पाठिंबा दिला असता तर आज अशीही स्थिती झाली असती. परंतु झालं ते गेलं. आज महाराष्ट्रापुरतं दाखवायचं की ही नीती कृपाणाला कूटनीतीचं सामर्थ्य देण्याची नीती महाराष्ट्राने अंगीकारली. प्रसंगी शरण जाणं. शिवाजी महाराज औरंगजेबाच्या तिथे गेले, हे आता 57 संबंधाने इतिहासकार लिहित आहे. अर्थात ते दोघे बंगाली इतिहासकार आहेत ज्यांची नावं माझ्यासमोर सेन आणि मजुमदार. तर त्यांना कूटनीती संबंधाने फारसं काही रहस्य कळलं नाही, यात काही मोठं आश्चर्य नाही. परंतु त्या दोघांचा आक्षेप मोठा हा की झाशीची राणी अगदी शेवटच्या दिवसापर्यंत म्हणे इंग्रजांना पत्र लिहित होती. अगदी खरी गोष्ट आहे. अगदी अत्यंत गोड भाषेत पत्र जात होती की तुम्ही का माझ्यावर उगीच स्वारी करता, माझी काही तुमच्याशी लढण्याची इच्छा नाही. आज दारुगोळ्याची कडे कोण बंदोबस्त रात्रंदिवस चाललेला आहे. माझी काही तुमच्याशी लढण्याची इच्छा नाही, तुम्ही वेढा आपला उठवून या, मी तुम्हाला तिकडे येते शरण. मग तू आज काय येत नाही? तिला बोलावली होती, सरयू रोजनी बोलावली होती तिला की तू तुझा उपाध्याय आणखीन कोणी रणात तिकडे निशस्त्र आमच्या इथे या. ते सांगितले बाई माणूस, माझी कोणाच्याच घरी जाण्याची प्रथा नाही, पण माझी दिवाणी येतील त्यांच्याशी काय ते बोला. म्हणजे इथे हा सावधपणा आणि पत्र तिची अशी. नानासाहेबांनी इतके ते इंग्रजांचे प्रिय झालेले होते, ते क्षेत्र होते, कारण ते त्यांना नाच गाणं नेहमी त्यांच्या वाड्यात इंग्रजी बायांना आणून त्यांचे नाच गाणं करीत. ते स्वतः इंग्रजी बायांबरोबर नाचत. What a jolly fellow म्हणून त्यांची त्यावेळच्या पुस्तकात इंग्रजांनी वर्णन केलेलं आहे. याच इंग्रजी पुस्तकात आहे he is a jolly fellow. कारण जाताना त्यांना रत्नांचे हार बिरण देऊन टाकायचे. आणि इकडे पेन्शनाचे आहे ते चाललेलंच होतं, वारीवर चाललेलंच होतं, पण त्यांचं वर्तन इंग्रजांशी इतकं उत्तम होतं की प्रसंग आल्याबरोबर इंग्रजांनी जेव्हा विचार केला की दिल्ली उठली, मेरठ उठलं, कानपूर उठलं, लखनौ उठलं, कानपूरपर्यंत चळवळ चालत आलेली आहे. 10 मेला आरंभ झाला, 31ला उठायचं होतं ना, 31ला बाकीचे उठले, कानपूर 31ला सुद्धा उठलं नव्हतं. अनुकूल परिस्थिती आली नाही. रिव्होल्युशन म्हणजे काही क्लॉकवर्क नसतं, पेढ्याच्या नावाला सगळे एकत्र जमा, पेढे खायला सहज जमू शकतो, रेव्होल्युशनला जमू शकत नाही. बरोबर 11ला फार विचार करावा लागतो त्याचा. तर अशा वेळेला कानपूर उठू शकलं नाही, परिस्थिती नव्हती. परंतु या वरच्या लोंढ्यानी अचानक परिस्थिती आली. इंग्रजांनी व्हीलरनी, जनरल व्हीलरनी नानासाहेबांनी पत्र लिहिलं.
आणि त्यानं सांगितलं की आपण आणि आपले पिताजी हे दोघेही आमचे अत्यंत राजनिष्ठ मित्र, आणि शिखांची जेव्हा लढाई झाली तेव्हा तुमच्या पिताजींनी म्हणजे आमचे रावबाजी स्वतःचं राज्य गमावून जेव्हा इकडे आले तेव्हा शिखांची इंग्रजांची लढाई झाली, 10 लाख रुपये त्यांना देऊन टाकले दुसऱ्याची राज्य बुडवायला. तेव्हा ते उदाहरण लिहिलं, त्यांना सांगितलं ही तुमची उत्कृष्ट परंपरा आम्हाला पैसे देण्याची, ही तुमची उत्कृष्ट परंपरा, आपणही ती परंपरा चालवा. नाना सांगितलं अवश्यमेव या तुमच्या संकटामध्ये जे जे काही करता येईल ते ते करायला मी सिद्ध आहे. शरणागताला सहाय्य करणं हे आमच्या धर्माप्रमाणे आमचं कर्तव्य आहे. आणि राजपूत सदोदित नेहमी पाहिजे, पण नानासाहेबांनी सांगण्यात पाळलं की हे आमचं कर्तव्य आहे. काय सहाय्य देऊ शकू? तर तुमची जेवढी सेना आहे तेवढी घेऊन तुम्ही कानपूरला यावं. मग येतो, पण तुमची जी सेना आहे ती कोणाच्या हुकमतीखाली राहील? दोन हुकमती निर्णय झाला तर त्याच्यामध्ये विभेद होईल, तुमच्या हुकमतीखाली राहील. फार आनंदाची गोष्ट. माझ्या हुकमतीखाली तुमची माझी सेना आहे, फरकच नाही. माझी सेना तुमचीच आहे, तुमच्या आधी राहत तुम्ही आहात, मी सामंत आहे. याप्रमाणे दोन्ही सेना एकत्र राहून सैन्य त्यांच्या हाती गेलं. नंतर राहिला खजिना. तर नानासाहेबांनी हळूच सुचवलं की हे पहा, लुटार लोक सैन्याविन्यात सैन्य निघून जातं, उठाव करतं आणि तिकडे दिल्ली दिल्लीकडे निघून जातात ते लोक. पण लुटारू लोक जे आहेत खजिना पाण्याने लुटून सगळं गाव उठतं, तेव्हा आपण आपल्या खजिन्याची काय व्यवस्था करणार, त्याच्यावर तुमचेच लोक तुम्ही ठेवा. नानांनी सगळे आपले लोक खजिन्यावर ठेवून दिले. तिथे ही उदाहरणं देऊन मुजुमदार सिद्ध करतात की नानाच्या मनात उठायचंच नव्हतं. हीच उदाहरणं देऊन मी सिद्ध करतो की नानांनी इतकं काही उत्तम गाण्याची सिद्धता केली होती की शिवाजीने सुद्धा त्याच्यापासून दोन धडे शिकावे. शिवाजी औरंगजेबाच्या तिथे गेला स्वतः गेले, हात जोडीत आणि पत्र दिली. अहो शिवाजीची काही पत्र देऊन आता मुसलमान धर्माचा हितचिंतक शिवाजी म्हणून औरंगजेबाला पत्र गेलेली आहे. ज्या औरंगजेबाला त्या दरबारात ठाव मारण्याकरता शिवाजी गेलेला होता, जाण्याच्या आधी ही पत्र दिली म्हणून तो इतका जवळ जाऊ शकला. क्रांतिकारकांच्या गोष्टी तुम्हाला माहितीच आहे. म्हणून शरण जाऊन शत्रूला मरण कसं यावं ही जी कूटनीती आहे ही शिकवणे महाराष्ट्राकडे पहिल्यापासूनच, आणि ते काम तुम्ही करीत आले. म्हणून नानासाहेबांनी नंतर ते जाऊन जेव्हा बरोबर ती वेळ झाली सगळं ते सैन्य हातामध्ये आलं तेव्हा अकस्मात ज्वालासिंग म्हणून त्यांचा आतून सुभेदार ठरलेला होता, त्याला ते आज्ञा दिली की तुम्ही सैन्य आता उठवा, मला वेळ झाला. म्हणजे मी सांगेन की बाबा मला भवानी शिपाईने सांगितलं की तू हो राजा म्हणून, नाही तर आम्ही तुला मारतो. जिथे जिथे सैन्य उठली तिथे तिथे संस्थानिकांनी हेच दोन केलं. उद्या काका देखील हेच दोन करतील, कारण त्यांना भीती असे की जर बंड यशस्वी झालं तर ठीकच आहे, आपण स्वतंत्र सम्राट होऊ. पण जर बंड यशस्वी झालं तर या गुंडांचं यांचं काय जायचं, हे अशी इथून निघून पळून कानपूरून लखनौला धंदे सुरू करतील. पण मी संस्थानी आहे, ते पेन्शन जाईल, आहे ते सामान जाईल, आहे ते व्यवहार जाईल. म्हणून ही दुहेरी पद्धती संबंध सप्ताहामध्ये प्रत्येक संस्थानाची असते की बंडवाले आधीपासून चिरडून उठून बघायचं की उठा तुम्ही, अर्थात कोण पहिल्याने उठणार, सैन्यच पहिल्याने उठणार, काय भरभरून लोक पहिल्यांदा जाऊन लढाया सुरू करताय. म्हणून प्रत्येक जणी सैन्य उठे आणि त्यांच्या शस्त्राच्या जोरावर हे मागचे लोक जाऊन त्यांना मिळत. त्याप्रमाणे ज्वालासिंगनी उठाव केल्याबरोबर नानासाहेबांच्या तिथे आले, सलाम केला आणि सांगितलं, महाराज दिल्लीला सगळा मुसलमान एकत्र होत चाललेला आहे, जिथे जिथे मुसलमानी सैन्य उठते ते दिल्लीकडे चाललंय, बादशाची प्रसिद्धी झालेली आहे, हिंदूंचं आधिपत्य कोणी करायचं, आपणच आहे का? हे म्हणते बरोबर संध्येच्या घाटावर बसलेले असताना की धर्माकरता तू एवढे नाही मनाला सिद्ध आहे, मी पण मनाला सिद्ध आहे. घोडा आणून त्याच्यावर स्वार होऊन आणि नानासाहेबांनी पेशवापद स्वीकारलं आणि नंतर मग जे प्रकार व्हायचे ते झाले. सारांश काय की ही जी कूटनीती अगदी शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही केली, क्रांतिकारकाच्या दिवसापर्यंत केली, ही कूटनीती हे तुमचं वैशिष्ट्य आहे. याने जर काही सिद्ध होत असेल तर नानासाहेब हे पहिल्यापासून बंडात नव्हते असं सिद्ध होत नाही, ते बंडात होते असं उलट सिद्ध होतं आणि फार उत्कृष्ट सिद्धता त्यांनी केली होती असं सिद्ध होतं. याच्या पुढे महाराष्ट्राने एक धोरण आणि आपले महाराष्ट्राचे जे काका गाडगेंसारखे आज कर्ते पुढारी आहे, आमची वय संपली आता, तेव्हा त्यानेही हीच विनंती आहे की आपल्या इकडे आता सध्या सगळा जोर दिल्लीच्या नेत्यांच्या धोरणाने जो कला, नाटकं, संमेलनं यांच्यावरच जो सगळा दिला जात आहे, जसं काही इंद्र भवन झालं आणि इंद्रासारखे आपण असे पराक्रमी झालो आहोत की आता जगात शत्रू म्हणून उरलेला नाही. आणि म्हणून नाचायचं कसं, गायचं कसं, आणि कविता कशा रचायच्या, आणि पुस्तकं कसं रचायची, आणि रस्ते कसे वाढवायचे, एवढ्या पुरतेच काय ते आपण उरलेलो आहोत. ही जी कल्पना आहे तुम्ही डोक्यातून अजिबात काढून टाका. तुमचा देशातली महाभयंकर संकटात आहे. प्रत्येक स्वतंत्र देश स्वतंत्र आहे म्हणूनच संकटात असतो आणि जे लोक त्या संकटाला तोंड देण्यासाठी सज्ज असतात त्यांनीच काय ते स्वतंत्र होऊन राहावं, त्यानंच काय तो अधिकार आहे. म्हणून चारी बाजूला तुमचे शत्रू, गोविंदराव काळ्यांच्या शब्दात बोलायचं तर उषा पायथ्याशी तुमचे शत्रू लागलेले आहे आणि प्रत्येक जण जे तुमच्या पंचशिलेवर सही स्वाक्षऱ्या ज्यांनी केल्या, एकत्र राहावं, एकत्र वसावं, एकत्र जावं. अहो हे वैदिक काळापासून हे शब्द आले. बुद्ध कशाला, बुद्ध आणि युद्ध ही दोनच काय त्या गोष्टी आहेत. बुद्धाच्या आधी हजारो वर्षापासून हे शब्द आम्ही उच्चरित आलेलो आहोत. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखं. ओम शांती शांती शांती. हे आमचे वेदशी वाद आलेले आहेत, ते बुद्धाने गायलं, ते आता हे निर्बुद्ध आता आहेत इथपर्यंत झालेली असतील. पण ही स्थिती खोटी आहे. आजही जगामध्ये बुद्ध की युद्ध हा प्रश्न नाही.
युद्धात तगायचं कसा हा मुख्य प्रश्न आहे. हे तुम्ही महाराष्ट्रीय लोक तेवढे सजीव राहून आपला इतिहास वाचून जागृत राहा. आणि जर हा प्रश्न खरा असेल तर आज तुमच्यापुढे मुख्य प्रश्न म्हणजे महाराष्ट्राने सैन्यामध्ये भरती होणं, महाराष्ट्र तरुणांनी आणि त्यांची करणं हा आपल्या पुढारी लोकांपुढे, महाराष्ट्रापुढे मुख्य प्रश्न आहे. भारताची उत्कृष्ट सेवा तुम्ही कसे करू शकाल तर ते भारताच्या सैन्यामध्ये तुमची संख्या शक्य तितकी जास्त होऊन तुम्ही त्याची सेवा भारताची करू शकाल. आणि ती तुम्ही केली आहे. आज देहरादून कॉलेजमध्ये जा, ते सगळे आखरी एका स्वतंत्र व्याख्यानात काकांनी आपल्याला सांगावे अशी माझी त्यांना विनंती आहे. ते उत्तम रीतीने अभ्यास त्यांचा सगळा झालेला आहे, ते आपल्याला सांगतील. आपण जवळजवळ नाही असे आहोत. आणि जर भारतात सैन्यामध्ये महाराष्ट्रीय शून्य झाला तर भारताचं स्वातंत्र्य 2 दिवसात विक्रीला निघाला, वेळ लागायचा नाही. पण अजून तुम्ही विचार करता की बुद्ध की युद्ध, तुम्हाला ठाम निश्चय कळलेला नाही. अनेक वेळेला सांगण्यात येतं तुम्हाला की पहा त्या हिटलरनी आणि त्या टोजोनी तलवारीवर विश्वास ठेवला आणि पहा त्यांचा नाश झाला. म्हणजे झटकन इतर प्रांतातल्या आणि तुमच्यापैकी पुष्कळ वाटू लागतं खरोखरच आहे बा, याच्यापुढे आता शक्तीचे दिवस गेले, आता त्यात काही अर्थ राहिलेला नाही. हे पहा, आणि शक्ती येते आणि शक्तीच्या परी नाश झाला. आता एक मार्ग बघा, मी निर्बुद्ध बुद्धांचा जो मार्ग सांगितला तेवढा एक मार्ग उरलेला आहे, वाटण्याचा संभव आहे. पण एक प्रश्न तुम्ही मनात आणा, जाणून बुजूनच हा प्रश्न मी शेवटचा म्हणून टाकतो आणि जाताना विचार करा या प्रश्नावर की टोजो आणि हिटलर यांची अत्यंत प्रबळ झालेली राक्षसी सैनिक शक्ती, मी राक्षसी त्यांचे शब्द म्हणून म्हणतो, मी हिटलरला दोष देत नाही, मी टोजोला दोष देत नाही. त्यांच्या देशाला हितकारक ते त्यांनी केलं, यांच्या देशाला हितकारक हे ह्यांनी केलेलं आहे. आणि त्यातही फरक करायचा तर टोजो आणि हिटलर हे माझ्या राज्यक्रांतिकारक सैन्याचे सहाय्यक होते आणि ते मित्रराष्ट्र त्यावेळेस होते. त्यांनी आम्हाला सहाय्य दिले, इंग्रजांनी दिलेलं नाही सहाय्य. पण इंग्रज आमचं शत्रुराष्ट्र होतं, जे त्यांच्यासाठी जाऊन सुभाष बंदूक जाणणार होते ते सुखे नाही झालं. त्यांचं त्यावेळेस निकाल लागला असता जसा लागायचा तसा तसं त्यांनी केलंच असतं तर. परंतु ते आमचे मित्रराष्ट्र होते म्हणून त्यांचे आम्ही आभार मानायला पाहिजे. त्यांचा नाश झाला हा कशाने झाला? प्रश्न मुख्य आहे. शक्तीच्या मागे तुम्ही लागले, शस्त्राच्या मागे तुम्ही लागले तर हे जे अधपाताला जाईल हे सांगायला आज काही नवीन कोणाची आवश्यकता नाही. जगाच्या आरंभापासून ही गोष्ट आम्हाला लोक सांगत आलेले आहे. आणि वस्तुतः जगाच्या आरंभापासून सृष्टीतच शक्तीची बीज असल्या कारणाने जो शक्तिमान तो जगतो, हे सृष्टी शिकवीत दुसऱ्या बाजूला असल्या कारणाने सृष्टीमध्ये शक्तीचं स्थान जसं तसंच पाहिलेलं आहे. त्या दोन्ही शक्ती वितंडवाद चालता आहे. म्हणून तुम्ही युद्धशक्ती विसरू नका. बुद्धशक्ती तुमच्यात पहिलीच आहे, ती कोणी तर अतिशय झाली, त्यापैकी राज्य बुडाली, तुम्ही मरत चाललेले होते. ईश्वराच्या दयेने काही शक्तिमय माणसंही निर्माण झाली आणि त्यांच्या शक्तीने तुम्ही जगता. म्हणून माझा महाराष्ट्रीयानं विचार करण्यासारखा प्रश्न मी तुमच्यापुढे टाकतोय की हिटलर आणि टोजो हा जो आहे यांची हिंसकृती का मारली गेली, कोणी मारली, या प्रश्नाने मारली.
पंचशिलेनी मारली. ज्यांच्यावर पंचशिलेच्या सह्या आहेत ते रशिया आणि ते तीच अमेरिका, हे आज दोन ॲटम बॉम्ब करण्याच्या हंबीतुंबीत एकमेकांच्या स्पर्धेत आहेत. आणि बरं दोघे आहेत. जगात नेहमी सुंदर आणि उपसुंदर असतात म्हणून जग चालतं. हे फार तर एकच असतात, त्यांनी आज सगळ्यांना खाऊन टाकलं. परंतु का मारले गेले तर मग? तर त्यांच्यापेक्षा बळकट शक्ती उत्पन्न झाली म्हणून तोजो आणि हिटलर मारले गेले. म्हणजे शक्तीने शक्ती मारली आहे. तुमच्या भक्तीने शक्ती किंवा उपदेशाने शक्ती किंवा पंचशिलाने. हिटलर एक पत्र गेलं होतं हिटलरला एका सद्ग्रस्तांचं की अरे हिटलर तू शरण जा इंग्लंडला. आणि दुसरं पत्र इंग्लंडला गेलं होतं, हे इंग्लंड जर हिटलरने तुझ्यावर स्वारी केली तू सगळं आपलं सैन्य सोडून दे आणि हिटलरला इंग्लंड घेऊन दे. त्याचे काय परिणाम झाले तुम्हाला दिसतातच. परंतु त्याच्यापेक्षा सवाई अमेरिकेचा ॲटम बॉम्ब निघाला म्हणून जपान तोजो मारला. आणि हिटलरच्यापेक्षा श्रेष्ठ शक्ती अमेरिकेची युरोपात येऊन उतरली म्हणून हिटलर मारला गेला. म्हणजे हिंसा म्हणा शक्ती म्हणा जी मारली जाते ती तिच्यापेक्षा प्रबळ हिंसा किंवा प्रबळ शक्ती असते जगात, म्हणूनच मारली जाते. हे सत्य किती कठोर असलं तरी ज्ञानासारखे त्याला घेऊन तुम्ही विसरू नका. आज स्वराज्याचं संरक्षण करण्याकरता महाराष्ट्राने आपली तलवार ज्ञानातून निष्कोषित करावी. त्याच्या आधी आपल्या मनातून जी आपली तलवार बुद्धी आहे, जी कृपान बुद्धी आहे, जी शस्त्रबुद्धी आहे, हे बिलकुल न असताना शक्क सांगून सावरून की शक्ती वाजवून राष्ट्र जगत नाही, युक्ती वाजवून राज्य चालत नाही. शक्ती युक्ती जी आहे ठाई तेथे श्रीमंत नांदती, तेथे स्वतंत्र नांदती. हे रामदासांचं वचन आम्हाला बरे शिकविलेलं आहे, ते आम्ही विसरलेलं नाही. आणि हेच आम्ही पुढच्या पिढीत चालणार असं प्रतिज्ञा करून सैन्याकडे लक्ष द्या. पण तुमचे सगळे तरुण ते सैन्यामध्ये जाऊ द्या. तीच गोष्ट तरुणींची. अनेक गोष्टी माझ्यासमोर पूर्वी येत असतात, आता फार कमी येतात. पण पूर्वी जेव्हा मी सैनिकीकरण केलं, अक्षरशः सैन्यातले तरुण लोक येऊन माझ्या तिथे बसायचे. गजाननरावचे भाऊ याची साक्ष देते, त्यांच्या समक्ष एकदा हा प्रसंग झाला. आणि आम्हाला सांगायचे, तुम्ही आता समाजातून उठवलं कसं म्हणून जर विचारलं की तुमचा उपदेश ऐकून आम्ही आमच्या आमच्या ठिकाणी सैन्यात गेलो. आज 2 वर्ष आम्ही लढाईवर आहोत, त्याचा ब्रह्मदेशातून आमच्या ठिकाणी परत आलेलो आहोत. आम्हाला समाजात मुली मिळत नाही. ही गोष्ट खरी आहे. तरुण मुली सैनिकाशी लग्न करायला भेटात आणि त्याच मुली पद्मिनीच्या आणि इतरांच्या गोष्टी वाचून किंवा झाशीच्या राणीचे पाळणे म्हणून आपल्या मुलाला एक मोठा शूर बनवायला जातात. या गोष्टी विसंगत आहेत. जर तरुणी 4 नवरे आले तर मंगळ वगैरे काही अमंगल सगळे पदार्थ आहेत हे मुळीच पाहू नका. पहा त्याच्यामध्ये पहिला सैनिक कोण आहे तर सर्वांनी आता इतर गोष्टी पाहायलाच पाहिजे, सुशील कुलवंत इत्यादी सगळ्या गोष्टी पहा. पण तो सैनिक आहे म्हणून टाकायचा ही प्रवृत्ती आहे, त्याच्यापेक्षा तो सैनिक आहे म्हणून आपण घ्यायचा. जिजाबाईची पोवाडे गाता तिला वीरमाता म्हणतात, वीरपुत्र जन्मता तुला वीरमाता नको आहे तुम्हाला दुसरा शिवाजी नको आहे महाराष्ट्रात? तुम्हाला वीरपत्नी म्हणून याचा अभिमान नाही आहे? जर असेल तर मुलीनं सैनिक नवरा निवडा, म्हणजे त्यांच्याबरोबर तुमची उन्नती होईल, तुमची प्रजाही यशाने निपजेल आणि आज एक व्यावहारिक अडचण आली आहे तीही दूर होईल. मरण मरण म्हणता मरण नाही कुठे. मुंबईमध्ये मोटारीतल्या बघात मोजा की रोज 25-30 माणसं तरी मोटारी खाली मरतात. यापेक्षा सैन्यात जास्त काय मरतात ते मला दाखवा, मी आकडे मोल करून तुम्हाला दाखवतो. अशा भ्याड लोकांच्या हातून राज्य चालायचे नाही, स्वातंत्र्य आलं उद्या घालून टाका. म्हणून तरुणांनी माझी विनंती आहे की तुम्ही पण सैनिकांना तरुणांना असं उत्तेजन द्या की सैन्यामध्ये गेलंच पाहिजे, मरण म्हणून काही पदार्थ नाही, आलं तर मी त्याला तोंड देईन. अशा दृष्टीने आपल्याकडे हा प्रचार होईल अशी माझी इच्छा आहे. आपल्यापैकी कोणी आता हा अति असला तर तिकडे जावा अशी काही माझी इच्छा नाही, परंतु इतरांना उत्तेजन द्या, ही एक मोठी चळवळ चालवा. माझ्या भाषण मी जे तुमच्या पुढे करतो ते मला माहिती आहे महाराष्ट्रात ऐकू जाईल, पण मी त्यांच्या कानाकरता तुमच्या कानापाशी ती ओरड केलेली आहे, त्याचा उपयोग करून घ्या अशी माझी आपल्याला.